नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda's Sprichual journey. आणि आजपासून आपल्या या चॅनलचं एक नवीन नाव जे दत्तगुरूंच्या आदेशाने दिलेलं आहे. तर या आपल्या चॅनलमध्ये हा परिवार आहे, हे चॅनल म्हणजे हा परिवार आहे, हा कुटुंब आहे. हे खूप छान असं सुखदायी असं कुटुंब, हा परिवार आहे दत्तगुरूंचा. आणि या परिवारामध्ये तुमचं तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे आणि धन्यवाद देते मी दत्तगुरूंना, ज्यांनी मला या अशा छानशा परिवाराशी कनेक्ट केलं. Thank you, thank you so much. तर आज आपण रिडिंग करतोय येणाऱ्या 72 तासात अलौकिक प्रवेशद्वार उघडलं जाते तुमच्यासाठी आणि हा <coughs> दत्तगुरूंचाच आदेश आहे. दत्तगुरूंच्या आदेशान्वये जोपर्यंत या आदेशापर्यंत आपण पोहोचत नाही किंवा जोपर्यंत आदेश आयुष्यात हे करत नाही, प्रवेश करत नाही, तोपर्यंत ते प्रवेशद्वार उघडत नाही, असा काहीसा इथं हे आहे. तर त्या आदेशान्वये तुमच्या आयुष्यात एक प्रवेशद्वार उघडलं जाते जे अलौकिक आहे. तुम्हाला तुमचं एक वेगळं स्थान देणार असेल किंवा असे काही तुमचे ऑब्स्टिकल्स असतील, ब्लॉकेजेस असतील, आयुष्यातले काही असे निर्णय तुम्ही घेऊ शकत नव्हता जे आणि दत्तगुरूंना समर्पित केलेले होते, त्याचं उत्तर असेल ते सगळं तुम्हाला येणाऱ्या 72 तासांमध्ये मिळेल. जर तुम्हाला मला एक इंट्युशन्स खूप इथं हायली येत आहेत की तुम्हाला काय असं मागील 1-2 दिवसात तुम्हाला असे काही स्वप्न पडले असतील, जर त्यामध्ये तुम्ही खूप घाबरला असाल आणि याची भीतीदायक स्वप्न पडली असतील तर dattguru तुम्हाला आशीर्वाद देतात. म्हणजे dattguru तुम्हाला सांगतायत भिण्यासारखं असं घाबरण्यासारखं ते स्वप्न नाही आहे. तुमची शक्ती म्हणजे तुमच्या आयुष्यातनं भीती संपवण्यासाठीचं ते स्वप्न आहे आणि तुमच्या आयुष्यात नवीन ऊर्जा प्रवाहित करण्यासाठी काही ऊर्जा, काही जे असे हे आहे ते तुमच्या आयुष्यातून घालवण्याचं गरजेचं होतं. जर भीती असेल किंवा काही तर त्याच्यासाठी ते स्वप्न तुम्हाला दाखवलं गेले तर त्यामध्ये तुम्ही न घाबरण्यासाठी किंवा त्या स्वप्नाबद्दल जास्त विचार न करण्यासाठी dattguru तुम्हाला सांगतायत. Thank you so much Dattguru, thank you. Karma release, karma release होते तुमचं झालेला आहे आणि म्हणूनच येणाऱ्या 72 तासात अलौकिक प्रवेशद्वार तुमच्यासाठी उघडलं जाते. तर बघूया असं कोणतं प्रवेशद्वार आहे जे तुमच्यासाठी येणाऱ्या 72 तासात ते उघडलं जाते आणि खूप अलौकिक असं तुमचं एक नाविन्य नवीन असं हे तुमचं सुरू होते. तर बघूया आपण कोणतं प्रवेशद्वार आहे जे तुमच्यासाठी dattguru उघडते आणि हायर लर्निंग. आता हे प्रवेशद्वार, जे प्रवेशद्वार कसं असते बघा, एखाद्या गोष्टीत आपण ऍडमिशन घेतोय, ऍडमिशन तुम्हाला ऍडमिशनसाठी ॲज अ आता तुम्ही एका नवीन ह्याच्यामध्ये प्रवेश करताय. तुम्ही आता तुमचं प्राथमिक जी शाळा असते, प्राथमिक शाळेमधून तुम्ही आता ह्याच्यामध्ये माध्यमिकमध्ये तुम्ही प्रवेश घेताय तशा पद्धतीनं, म्हणजे ॲज अ तुमची स्पिरिच्युअल जर्नी, तुमचा आध्यात्मिक प्रवास जो चाललेला आहे, जो त्याचा पूर्व भाग जो आहे, पहिला जो भाग आहे, प्राथमिक दर्जा जो आहे, प्राथमिक जे शिक्षण तुमचं होतं, जे तुम्हाला देणं गरजेचं होतं, जे प्राथमिक शिक्षण आहे ते प्राथमिक शिक्षण तुम्हाला दिलं गेलेलं आहे. आणि त्या प्राथमिक शिक्षणामध्ये तुम्ही तुमची ती परीक्षा आहे ती परीक्षा तुम्ही पास केलेली आहे. आणि ह्या प्राथमिक ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप मोठ्या मोठ्या गोष्टी म्हणजे खूप एक्सपिरियन्स तुम्हाला दिले गेलेत, उदाहरणं दिली गेलीत. आयुष्यात प्रत्येक अशा गोष्टी तोडल्या गेल्या, तोडलं गेलं, तुम्हाला तोडलंही गेलं, सावरलंही गेलं, दाखवलंही गेलं, तुमचं कोण आहे, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला पुढं तुमच्या आध्यात्मिक जो प्रवास आहे त्या आध्यात्मिक प्रवासामध्ये पुढं जायचं आहे, तुमच्या लाईफ पर्पजकडं तुम्हाला जायचं आहे, मटेरियलिस्टिक जग जे आहे त्याच्याकडं तुम्हाला जायचं आहे, तुमच्या आयुष्याला तुम्हाला नवीन लुक देणारं तुमचं एक नवीन रूप जगासमोर आणायचं आहे. तर अशासाठी तुम्हाला ह्या एक्सपिरियन्स जो प्राथमिक शिक्षणामध्ये जो तुम्हाला एक्सपिरियन्स दिला गेला की प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवलं गेलं की प्रत्येक स्टेज हे कोणतीही अवस्था ही थांबण्यासाठी येत नाही, कोणतीच आयुष्यात आलेली वेळ ही थांबण्यासाठी येत नाही, ती जाते, निघून जाते, सुख पण निघून जाईल, दुःख पण निघून जाईल. आणि प्रत्येक गोष्टी ही हे आहे तर येणार जाणार हा तुम्हाला इथं सांगितलं जातं. आणि येणाऱ्या 72 तासात अलौकिक प्रवेशद्वार हेच उघडलं जाते. तुम्ही किती आता आपण बघा मुलांचं ऍडमिशन्स घेण्यासाठी कितीतरी पालक उभे असतात, हे की नाही, पण हे जे तुम्हाला ऍडमिशन मिळतंय किंवा हे जे प्रवेशद्वार तुमच्यासाठी उघडलं जाते, हायर लर्निंगमध्ये तुम्ही जाताय, उच्च माध्यमिक अशा ह्याच्या क्षेत्रामध्ये तुम्ही जाताय आणि ह्या क्षेत्रामध्ये तुमची खूप प्रोग्रेस आहे, तुमची प्रोग्रेस आहे, तुमची प्रगती आहे, तुमच्या नाविन्यपूर्ण कला, गुण, ॲक्टिव्हिटीज आणि क्रिएटिव्हिटीज तुमच्या वाढवणारं असं हे क्षेत्र तुमच्यासाठी इथं प्रवेशद्वार तुमच्यासाठी उघडलं जाते. आणि ह्या ह्याच्यामध्ये जात असताना तुमच्या बरोबर पास्टमधलं कोणत्याही चुकीचं म्हणजे जे तुम्हाला ज्या गोष्टींनी तुम्हाला हे केलं ते नाही, तर तुम्ही त्यामधून शिकला काय, तो एक्सपिरियन्स घेऊन तुम्ही पुढं जायचं आहे असं dattguru तुम्हाला सांगतायत की हा एक्सपिरियन्स घेऊन तुम्हाला पुढं जायचं आहे. ह्या एक्सपिरियन्सनं तुम्हाला त्याचा पाया तुमचा तुम्हाला हे केलेला आहे, तुम्हाला आता तो एक्सपिरियन्स घेऊन पुढं जायचं आहे. अशी बरीच हे सोर्स तुम्हाला भेटतील किंवा सगळं तुमच्या आयुष्यात हे होईल, पण तिथं तुमच्या गाठीशी एक्सपिरियन्स असेल, तुम्हाला माहीत आहे मागे काय झालंय, त्यामुळं पुढं तुम्ही एक पाऊल पुढं टाकत असताना, पुढच्या आयुष्यामध्ये प्रवेश करत असताना किंवा उच्च ह्याच्यामध्ये प्रवेश करत असताना, या अलौकिक क्षेत्रात प्रवेश करत असताना तुम्हाला कसं हे झालं पाहिजे ते तुम्हाला इथं शिकवलं जात आहे. आणि धर्म अनफोल्डिंग बघा, येणाऱ्या 72 तासात अलौकिक प्रवेशद्वार उघडलं जाते तुमच्यासाठी. आणि हे अलौकिक प्रवेशद्वार का आहे तर हे धर्म अनफोल्डिंग. तर तुम्ही एक अशी सोल आहात जी खूप हे आहे, तयार झालेली सोल आहात. मी तुम्हाला एक्सपिरियन्स्ड आहात, म्हणजे पास्ट जन्मामधून तर तुम्ही तो सगळ्या आध्यात्मिक असेल किंवा आध्यात्मिकाचा वारसा तुम्ही घेऊन आलाय, पण येताना तुम्ही तो वारसाही घेऊन आलाय. आणि ह्या जर्नीमध्ये, ह्या तुमच्या आत्ताच्या ह्याच्यामध्ये सुद्धा जे प्राथमिक जे तुमच्या आयुष्यात ह्या आता जे झालं ते पास्ट झालं. ह्या पास्टमध्ये सुद्धा तुमच्यात कार्मिक जे सायकल सुरू होती <coughs> म्हणजे जे कर्मा जे सुरू होते ते सगळे तुम्ही सॉर्ट आउट केले, तुम्ही सगळे सोडवले आणि पास झालाय म्हणूनच. आणि हे तुमच्या गाठीशी हा एक्सपिरियन्स आहे. हा एक्सपिरियन्स म्हणजे जे पास्टमधनं तुम्ही तुमच्या पूर्वजन्मातनंही घेऊन आलेला तो वारसा आहे आध्यात्मिकाचा, या जन्मातही तुमच्या कार्मिक पॅटर्न्स तुम्ही कट करत असताना सुद्धा तुमची आध्यात्मिक ऊर्जा जागृत ठेवूनच तुम्ही हे कार्मिक पॅटर्न्स कट केलेले आहेत. म्हणजे जेणेकरून तुमच्या आयुष्याशी आध्यात्मिकाचा एक वारसा म्हणजे पूर्वजन्मापासून तो जोडलेला आहे. मग ते तुम्हाला कोणत्याही माध्यमाशी कनेक्ट करेल, जर टॅरो रिडिंग असेल किंवा इतर माध्यम असतील, तुम्ही कशा ना कशा ह्यानं तुम्ही आध्यात्मिक जर्नीशी कनेक्ट राहणार आहात. तर असा इथं तुम्हाला मेसेज. आणि हेच अलौकिक जे प्रवेशद्वार आहे जे तुम्हाला तुमची आध्यात्मिक ऊर्जा जी आहे ती उच्च लेवलला नेणार आहे, अशी ऊर्जा आहे. आणि ह्या अशा अलौकिक क्षेत्रात तुम्ही पदार्पण करताय, प्रवेश करताय. ही ऊर्जा म्हणजे अशी आहे की ती खूप शिक्षण घेतलेली आहे, अशी आता तयार झालेली आहे, तिच्यात अगोदरच आहे आणि त्यात जे थोडं कमी होतं ते तिनं भरलेलं आहे, असं इथं झालेलं आहे. आणि हेच तुम्ही अलौकिक प्रवेशद्वार जे तुमच्यासाठी उघडलं जातं, हेच एक आध्यात्मिक प्रवेशद्वार जे आहे, जे अलौकिक आहे, जे चांदण्याचं असं ब्रह्मांडाचं जे प्रवेशद्वार आहे ते तुमच्यासाठी उघडलं जाते. आणि अर्थ कनेक्शन तुम्हाला इथं सांगितलं जाते, थोडंसं ग्राउंडेड राहण्यासाठी सांगितलं जाते. येणाऱ्या 72 तासात थोडंसं ग्राउंडेड राहणं, अर्थशी कनेक्ट राहणं आणि पृथ्वी तत्वाशी, जर तुम्ही पृथ्वी तत्वाशी कनेक्टेड असाल, तुम्हाला म्हणजे तुमचे असे काही हे सुद्धा असेल की तुमचे म्हणजे मातीशी तुम्ही कनेक्ट असाल, मला असं इथं हे वाटते. माती जी म्हणजे तुम्ही शेतकरी सुद्धा असाल याच्यामध्ये, ज्यांची आध्यात्मिक अशी तुम्ही खूप कनेक्ट असाल आणि तुमच्या घराचं हे तुमचं शेती ह्याचं असेल ते सुद्धा असू शकते. पण तुमच्या आयुष्यात आध्यात्मिक हे होते, कारण वारसा हा पृथ्वी तत्वाचा आहे. हा तुमचा जो वारसा आहे तो पृथ्वी तत्वाचा आहे, ग्राउंडेड आहे. ज्याचं मूलाधार चक्र, तुम्हाला मूलाधार चक्राचं सुद्धा हे सांगितलं जाते. मूलाधार चक्र सुद्धा जो ओपन होईल किंवा त्याचे ऍक्टिव्हेट होण्याचं हे सुद्धा आहे येणाऱ्या 72 तासात. तर तुम्हाला इथं थोडंसं ग्राउंडेड राहण्यासाठी सांगितलं जाते. जर चक्रावर तुम्ही काम करत असाल, चक्राचं तुमच्या ऊर्जा प्रवाहित होत असेल तर तुम्हाला तिथं ते सांगितलं जाते. मी काय म्हणलं तुम्हाला, मुलाधार चक्र. आणि येणाऱ्या 72 तासात अलौकिक क्षेत्र तुमच्यासाठी, तुम्ही अलौकिक क्षेत्रात पदार्पण करतायच 101%. कारण मुलाधार चक्राचे खरे मानकरी आणि ज्यांचं अधिपत्य जिथं मुलाधार चक्रावर आहे आणि त्यांच्याशिवाय ते मुलाधार चक्र ओपनही होत नाही, तिथं आपण पोहोचू शकत नाही, त्यांची ऊर्जा ती काहीही होऊ शकत नाही. जर बाप्पांचं अधिपत्य तिथं आहे, श्री गणेशांचं अधिपत्य आहे मुलाधार चक्रावर. आणि हे मुलाधार चक्र, ज्या मुलाधार चक्रामध्ये तुमचे ब्लॉकेजेस होते, ऑब्स्टेकल्स खूप सारे होते आणि ज्यामुळे तुम्हाला तुमचं म्हणजे आयुष्यात इतके फायनान्शियल प्रॉब्लेम्स झाले, बाकी सगळ्या असे कितीतरी गोष्टी आहेत ज्यामध्ये तुम्ही प्रयत्न करताय पण त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तसं यश मिळत नाही आहे, यश मिळत नाही. तुम्ही कष्ट करताय, राबताय, सगळं करताय, पण तुम्हाला जे बेनिफिट्स यायला पाहिजे ते द्यायला पाहिजे ते मिळत नव्हते, कारण तुमचं मुलाधार ब्लॉक होता. आणि हे मुलाधार ओपन केलं जातं इथं, हेच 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 प्रवेशद्वार, हे अलौकिक प्रवेशद्वार म्हणजे काय आहे, हे मुलाधार चक्र तुमचं ॲक्टिवेट होते, ओपन होते आणि त्याच्यासाठीच होते आणि त्याच्यातले सगळे ब्लॉकेजेस दूर केले जातात. आणि इन्फिनिटी हे अलौकिक क्षेत्र आहे, बाप्पांचा आशीर्वाद आहे आणि बाप्पांच्या आशीर्वादाशिवाय तुम्ही मुलाधार चक्रापर्यंत पोहोचूही शकत नाही. तर श्री गणेशांचे खूप आशीर्वाद आहेत तुमच्यावर आणि म्हणूनच तुमचं मुलाधार चक्र हे ओपन होते आणि स्पिरिच्युअल सपोर्ट आहे तुम्हाला, खूप आध्यात्मिक सपोर्ट आहे. विविध माध्यमातून तुमच्यापर्यंत येणारे मेसेजेस असतील, स्वप्नांच्याद्वारे तुम्हाला दिले गेलेल्या काही सूचना असतील, तुम्हाला काही मार्ग दाखवलेले असतील ते असेल. आणि तुमचे सगळे जे ऑब्स्टेकल्स आहेत, मुलाधारमधले जे ऑब्स्टेकल्स होते, जे ब्लॉकेजेस होते ते सगळे हटवले गेलेले आहेत आणि तुमच्या आयुष्यात आता इन्फिनिटी आहे, अबंडन्स आहे. तुमचं एक नवीन रूप, नवीन क्रिएटिव्हिटी, नवीन दरवाजा तुमच्यासाठी, हा अलौकिक दरवाजा आहे तो तुमच्यासाठी इथं उघडला जातोय आणि तुम्हाला या पृथ्वी तत्वाशी कनेक्ट केलं जाते. खूप मोठा आणि खूप असा हे मेसेज आहे आणि या मेसेजशी तुम्ही नक्कीच कनेक्ट व्हायचं आहे, कारण हा मेसेज तुमच्यासाठी दत्तगुरूंचा आदेश आणि दत्तगुरूंचा आदेश, तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद आणि ब्रह्मांडाचा आशीर्वाद, या सगळ्या आशीर्वादामुळे, कारण इथपर्यंत पोहोचणं शक्य नसतं. इथपर्यंत सुरुवात जरी ही असेल, सुरुवात ही तिथूनच आहे जिथून आपल्याला सगळ्या जन्माचे सगळ्या ह्याचं सार्थक होऊन जातं आणि तिथपर्यंत तुमच्या ह्या आध्यात्मिक ऊर्जेनं आणि आध्यात्मिक तुमची ही सेवा आणि सत्कार्य जे काही सगळं करताय त्याच्यामुळे तुम्ही तिथपर्यंत पोहोचलाय. कार्मिक पॅटर्न तुम्ही कट केलाय, जिथं तुम्ही अगदी प्रामाणिकपणे खरेपणाने जे काही जसं हे होईल तसं तुम्ही ते कार्मिक पॅटर्न कट केलेला आहे, असा इथं बाप्पांचा मेसेज आहे.
Thank you so much. बघा मी काय म्हटलं, पूर्वजांचा आशीर्वाद आहे, तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद होता, बाप्पांचा आशीर्वाद होता, म्हणूनच एक कार्मिक पॅटर्न तुम्ही कट करू शकला आणि एका नवीन पॅटर्न म्हणजे हा तुमच्या फॅमिलीचा जो पॅटर्न आहे, जो पूर्वापार जे चालत आलेला आहे, काय पॅटर्न खूप अगोदर मोठ्या ह्याच्यावर असेल, पण अशा काय गोष्टी घडतात की पॅटर्न खाली येतो आणि तो पॅटर्न एका वरती वर चढायला म्हणजे वन स्टेप बाय स्टेप पुढं घेऊन जाण्याचं एक हे तुम्ही घेतलेलं आहे. आणि ते जे कनेक्शन आहे, जे तुमच्या पूर्वजांशी, तुमच्या बाप्पांशी तुम्ही कनेक्ट होऊन तुमच्या फॅमिलीचं, परिवाराचं एक पॅटर्न तुम्ही बदलताय आणि तुम्ही वरती घेऊन जाताय, म्हणजे खूप मोठ्या पदाला जिथं मान सन्मान आणि हे सगळं प्रसिद्धी, मान सन्मान आणि हे एक साथ तुम्हाला ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप दिली जाईल, कारण खूप मोठे आशीर्वाद घेऊन तुम्ही ह्या अलौकिक क्षेत्रात प्रवेश करताय. हे कार्मिक पॅटर्न जरी तुम्ही कट केले, कार्मिक पॅटर्नमध्ये सुद्धा तुम्ही आशीर्वाद मिळवलेले आहेत आणि तुम्ही ज्या आता अलौकिक क्षेत्रात पदार्पण करताय तिथंही तुम्ही बाप्पांच्या आशीर्वादाने, पूर्वजांच्या आशीर्वादाने अनेक अशी कार्य तुम्हाला पूर्ण करायचे आहेत, जे तुमचं नाव, तुमच्या पूर्वजांचं नाव, तुमच्या परिवाराचं नाव लौकिकाला येणार आहे. तर असं इथं हा मेसेज सुद्धा इथं तुम्हाला दिला जातोय आणि खूपच छान मेसेज आहे, खूप छान रिडिंग आहे. Thank you so much. तर रिडिंग कशी वाटली नक्की मला सांगायचं कमेंट्स बॉक्समध्ये आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचा. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Sharda Sprichual journey, तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आणि इतर अशा माध्यमांपर्यंत, अशा लोकांपर्यंत पोहोचवायचं ज्यांना खरंच ह्या मेसेजेसची गरज आहे तिथंपर्यंत पोहोचण्याची. प्रवास, मी काय म्हणलं तुम्हाला, आता एक सुरू होतोय एक नवीन प्रवास, एक नवीन जर्नी, तुमच्या आयुष्याची जर्नी सुरू होते इथं, तुमच्या आयुष्याचा प्रवास सुरू होतोय आणि हा प्रवास बाप्पांच्या आशीर्वादाने, shriganesh आच्या आशीर्वादाने सुरू होतोय. आणि हा प्रवास म्हणजे असा आहे, तुम्ही जरी विदेशात, परदेशी जाऊन तुम्ही तुमचे काही कलागुण आहेत किंवा तुमचे काही आयडियाज आहेत, क्रिएटिव्हिटी आहे, तुम्हाला जॉबची ऑपॉर्च्युनिटी वगैरे आलेल्या असेल, त्यासुद्धा तुम्ही तिथं करू शकता. विदेश गमनासाठी म्हणजे तुम्ही अशा काही परीक्षा दिलेल्या आहेत, असे काही विद्यार्थीसुद्धा मला इथं हे होते की ज्यांनी परीक्षा दिलेल्या आहेत, तर त्यांचेसुद्धा पास होऊन तुम्ही पुढच्या शिक्षणासाठी परदेशामध्ये जाण्यासाठी सुद्धा तुम्हाला इथं बाप्पा ग्रीन सिग्नल देत आहेत. shriganesh आंच्या आशीर्वादाने हा ग्रीन सिग्नल आहे तुमच्यासाठी की तुम्ही उच्च शिक्षणासाठी पुढे तुम्हाला जाण्यासाठी रस्ता मोकळा केलेला आहे असं बाप्पा तुम्हाला सांगतायत. आणि हा प्रवास तुमचा चालू होतोय जो उच्च शिक्षणाचा आहे आणि तुम्हाला तयार करण्याचा असा आहे. आणि आता तुम्हाला ह्या प्रवासामध्ये मी काय म्हणलो तुम्हाला हे होतं, बाप्पांच्या आशीर्वादाने मुलाधार चक्र ब्लॉक असल्यामुळे तुम्ही किती वेळा पण परीक्षा देत असताना किंवा तुम्ही प्रयत्न करत असताना, तुम्ही नवीन नवीन गोष्टी करत असताना, क्रिएटिव्हिटी करत असताना ब्लॉकेजेस येत होते. नवीन काय करताय तर ब्लॉकेजेसच येत आहेत. काय तर असं काहीतरी करताय की अशा गोष्टीने अडथळा येतोय की तुम्ही पुढे जाऊ शकत नाही, असं होत होतं. आता हे सगळे ब्लॉकेजेस आता बाप्पांच्या आशीर्वादाने निघून जात आहेत आणि येणाऱ्या 72 तासात तुमच्या आयुष्यात भरभराटीचा जो दरवाजा आहे, जो असा दरवाजा आहे उच्च शिखराला नेण्याचा, जिराफ म्हणजे खूप उच्च असं चमत्कारिक भरभराटीला नेणारा असा अलौकिक असा दरवाजा तुमच्यासाठी उघडला जातोय. खूप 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 पॉझिटिव्ह, खरी आणि समाधानी अशी सोल आहात तुम्ही. तुमची आत्मिक, तुमची आध्यात्मिक ऊर्जा ही खूप पॉझिटिव्ह आहे, खूप सकारात्मक आहे आणि नवीन अध्यायाकडं, नवीन जर्नीकडं, नवीन प्रवासाकडं तुम्ही जाताय आता. तुम्हाला इथं ब्लेसिंग्स आहेत बाप्पांचे. Thank you, thank you so much. Good forward. बघा पुढे जात आहे. मी काय म्हणलं, हा सगळा जो प्रवास आहे हा तुम्हाला पुढे घेऊन जाण्यासाठी आहे, तुम्हाला पुढे घेऊन जाण्यासाठी आहे. कुठंतरी तुमच्या आयुष्याची एक नवीन सकाळ होते आणि येणाऱ्या 72 तासात अलौकिक प्रवेशद्वार उघडलं जाते तुमच्यासाठी. मी तुम्हाला तेच म्हणलं, हे अलौकिक असं हे प्रवेशद्वार आहे आणि एका सूर्योदयाकडे तुम्ही जाताय, नवीन सकाळीकडे तुम्ही जाताय. जी नवीन सकाळ आहे, नवीन सूर्योदय आहे, नवीन वाट आहे, नवीन जर्नी आहे, नवीन नवीन सगळं तुमच्या आयुष्याचा अध्याय असा आहे जो तुम्ही विचारही केला नसाल. असा एक संग्राम असा तुमचा तुमच्या आयुष्याचा चालू होणार आहे आणि नवीन सूर्योदय तुमच्या आयुष्यात उघडतोय, नवीन फुलं झाडी आणि हिरवळ तुमच्या आयुष्याची इथं हे होते. हा मेसेज आहे तुमच्यासाठी, खूपच छान असा मेसेज होता खरंच. Thank you, thank you so much. तर येणाऱ्या 72 तासात अलौकिक प्रवेशद्वार उघडलं जाते तुमच्यासाठी आणि बाप्पांच्या आशीर्वादाने उघडलं जाते ते. तर तुम्ही मेसेजेसशी नक्कीच कनेक्ट व्हायचं आहे आणि रिडिंग कशी वाटली कमेंटमध्ये नक्की मला सांगायचं आहे. Thank you, thank you so much. Your life will become magical. बघा मी काय सांगितलं मला, हे महाकालीचं कार्ड आहे आणि अधर्वण काली प्रत्यंगिरा हे कार्ड म्हणजे तुमची लाईफ, तुमचं आयुष्य एका मॅजिकल म्हणजे चमत्कारिक क्षेत्रात, मी काय म्हटलं तुम्हाला, अलौकिक क्षेत्रात, अलौकिक क्षेत्रात तुम्ही पदार्पण करताय, ते प्रवेशद्वार तुमच्यासाठी उघडलं जाते. आणि हे कार्ड तेच आहे की तुमचं लाईफ, तुमची आयुष्य, तुमची लाईफ एक वेगळा असा टर्न घेते, वेगळा टर्न घेते, जो मॅजिकल क्षेत्रात प्रवेश करतोय, मॅजिकल क्षेत्रात तुम्हाला घेऊन जातोय, नवीन नवीन अशा घडामोडींमध्ये तुम्हाला घेऊन जातोय. तुमचं नाव, तुमचं क्रिएटिव्हिटी आणि तुमचं सगळं हे तो या सगळ्याकडे घेऊन जातोय तुम्हाला. आणि अशी क्रिएटिव्हिटी तुमच्यामधून बाहेर पडेल जी तुमच्या म्हणजे तुमचं रहन सहन असेल, तुमचं रहन सहन असेल, वागणं बोलणं, क्रिएटिव्हिटी, तुमच्या सगळ्या सॉफ्ट स्किल्स आहेत त्या तुमच्या डेव्हलप व्हायला लागतील. आणि तुमच्यातले जी क्रिएटिव्हिटी आहे, तुमच्या हातांमध्ये सुद्धा खूप जादू आहे असं इथं हे आहे. तुम्ही काय हाताने काही अशा गोष्टी करत असाल, काय क्रिएटिव्हिटी, रांगोळी असेल, डिझाईन असे कोणतेही तुम्ही लेख लिहित असाल, पुस्तकं लिहित असाल, लिखाण काय करत असाल, ते त्यामध्ये सुद्धा खूप मोठा अबंडन्स तुमच्या ह्याच्यामध्ये आहे. आणि जर पहिली गोष्ट म्हणजे मुलाधार ॲक्टिवेट होते आणि सगळे ब्लॉकेजेस तुमच्या आयुष्यातले सगळे ब्लॉकेजेस आता निघून जात आहेत. आणि आर्थिक संपन्नता जी आहे, ती संपन्नता तुमच्या आयुष्यामध्ये प्रवेश करते, ज्याच्यासाठी तुम्ही खूप सहन केलात सगळ्या गोष्टी, ते तुमच्या आयुष्यात प्रवेश करते. आणि Sureshwar, your prayers are being heard, wish affirmatively, म्हणजे तुम्ही जे अफर्मेशन केलेलं आहे, जे तुम्ही प्रार्थना केलेली आहे, दत्तगुरूंकडे जी प्रार्थना केलेली आहे, श्री गणेशांकडे जी केलेली आहे, ज्या स्पिरिच्युअल तुम्ही आध्यात्मिक प्रवासामध्ये असताना तुम्ही जे swami seva करताय, जे काय तुम्ही आध्यात्मिक जे तुम्ही सगळं करताय, जे तुम्ही तुमचे कर्म सुद्धा तुम्ही इतक्या ह्यानं तुम्ही करताय चांगल्या पद्धतीने, त्याचे सुद्धा ब्लेसिंग्स आणि त्यातून तुम्हाला मिळणारे जे अफर्मेशन आहे ते तुम्ही केलेले आहे ते सुद्धा तुम्हाला. आणि इथं हे सुद्धा तुम्हाला सांगितलं जाते. आता जे अफर्मेशन तुम्हाला करायचं आहे, ज्याचं कार्मिक सायकल जी डार्क सायकल होती ते निघून गेले, पण आता तुमच्या आयुष्यात असं अफर्मेशन तुम्हाला करायचं आहे जे तुम्हाला म्हणजे जे आहे वर्तमानामध्ये तुम्हाला मिळालंय म्हणून तुम्ही जे अफर्मेशन केलेलं आहे, कोणती गोष्ट ब्रह्मांडामध्ये तेव्हा सोडली जाते की ही मला मिळालेली आहे, पॉझिटिव्ह अफर्मेशन जे तुम्ही केलेलं आहे त्या अफर्मेशनचे प्रत्यय जे तुम्हाला मिळायचं आहे ते आता तुम्हाला मिळेल, जे रिवॉर्ड्स मिळण्याची तुम्हाला वेळ आलेली आहे. इथं हा मेसेज हेच सांगते की तुम्हाला रिवॉर्ड मिळण्याची वेळ आलेली आहे. आणि सुरेश्वर म्हणजेच बाप्पांचंच दुसरं नाव आहे. तर हे गणपती बाप्पांचा खूप मोठा आशीर्वाद तुमच्याबरोबर आहे आणि मुलाधार खूप ऍक्टिव्हेट होते, इथं खूप मोठा मेसेज आहे हा. आणि महा सदाशिव, be prepared to be the knowledge, ब्रह्मज्ञान, जे सगळ्यात मोठं जे ज्ञान आहे ते ज्ञान तुम्हाला आता इथं दिलं जाते. हे अलौकिक क्षेत्र येणाऱ्या 72 तासात अलौकिक प्रवेशद्वार तुमच्यासाठी उघडलं जाते. तर या अलौकिक क्षेत्रात पदार्पण करताना किंवा केल्यानंतर तुम्हाला पूर्वानुभवामध्ये जे जे छोटे छोट्या गोष्टी तुम्हाला कळत होत्या आता, म्हणजे प्राथमिक, मी तुम्हाला इथं ते सांगितलं प्राथमिक शिक्षण, पण प्राथमिक याच्यामध्ये तुम्ही कार्मिक सायकल, कार्मिक पॅटर्न कट करत असताना छोट्या छोट्या गोष्टींनी तुम्हाला फक्त ते हे करत गेलं, कट करत गेलं. आणि आता असं झालंय की तुम्ही पूर्णपणे म्हणजे असं झालंय की हा आता हे तयार झाले की उच्च शिक्षणाला, पुढच्या शिक्षणाला बाहेर पाठवण्यासाठी योग्य झालेला आहे. अशी सोल तुम्ही तयार झालाय आणि त्यासाठीच तुम्हाला हे नॉलेज, एक ब्रह्मज्ञान, जे ज्ञान खरंच उच्च लेवलचं ज्ञान आहे ते, आणि ते ज्ञान देण्यासाठी आणि तुम्ही ते घेण्यासाठी तयार झालेले आहात. मग ते कोणत्याही क्षेत्रामध्ये असू देत, तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये ते ज्ञान घेत असाल, ते घेण्यासाठी प्रयत्न करताय, पुढे जाण्यासाठी प्रयत्न करताय, ते ज्ञान तुमच्याकडे येते. ते ज्ञान घेण्यासाठीचे दरवाजे तुमच्यासाठी उघडले जात आहेत आणि श्रींचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. श्री तुमच्या आयुष्यात प्रवेश करतायत. एक उच्च शिखराला तुमची ऊर्जा जाऊन पोहोचते. हे शिखर ब्रह्मांडाच्या अगदी उच्च जाणारं हे शिखर आहे आणि ह्या शिखरापर्यंत पोहोचण्याची तुमची ऊर्जा ही ब्रह्मा विष्णू महेश या तिघांच्या आशीर्वादाने ही ऊर्जा तयार झाली. त्रिदेवांच्या त्रिदेवींच्या आशीर्वादाने ही ऊर्जा तयार झाली आणि बाप्पांचा तिथे सुरुवात आहे. हे लर्निंग, हे शिक्षण, हे कार्मिक पॅटर्न, कर्माज हे सगळं पूर्ण करत असताना कुठंही तुम्ही अडखळला नाही, डचमळला नाही, थांबला नाही आणि निसंशय तुम्ही पुढे जात राहिला. म्हणूनच तुमच्यासाठी हे अलौकिक असं प्रवेशद्वार उघडलं जाते, जिथं तुमच्या मुलांसाठी असेल, तुमच्यासाठी असेल, तुमच्या कुणा ज्यांच्यासाठी तुम्ही खरंच प्रेयर करताय की त्यांच्या पुढच्या शिक्षणासाठी असू दे किंवा जॉबसाठी असू दे, प्रमोशन्ससाठी असू दे, जे काही असेल तर त्या उच्च एका वेगळ्या अशा ह्याच्यामध्ये तुम्ही पदार्पण करताय. त्याच्यासाठीच हा मोठा मेसेज आहे आणि एक आर्थिक संपन्नतेचं असं एक अलौकिक प्रवेशद्वार तुमच्यासाठी उघडलं जाते. हा बाप्पांचा मेसेज आहे, दत्तगुरूंचा मेसेज आहे आणि तुमच्या पूर्वजांचाही मेसेज आहे. तर रीडिंग कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचं. Thank you, thank you so much. तर पुन्हा भेटूया अशा छानशा रीडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.